राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय मंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आज दिल्ली इथं झाली. ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेवच्या अभिनंदनाचा प्रस्ताव बैठकीत एकमतानं पारित करण्यात आला. पहलगाम दहशतवाद हल्ली हल्ल्यात मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांप्रती यावेळी सहवेदना व्यक्त करण्यात आली. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर पहिल्यांदाच झालेल्या रालोआच्या या बैठकीत हर हर महादेवच्या घोषणांनी पंतप्रधानांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. रालोआच्या नवीन खासदारांची पंतप्रधानांना ओळखही करून देण्यात आली. पंतप्रधानांनी यावेळी रालोआच्या सर्व खासदारांना मार्गदर्शन केलं. सरकारच्या कामाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन केलं, असं शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी माध्यमांना सांगितलं. संसदेत ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेतली विरोधकांची भूमिका स्वतःचंच नुकसान करणारी आहे. त्यांचा खरा चेहरा जनतेपुढे उघडा पडला आहे. सर्व घटक पक्षांना एकत्र राखल्याबद्दल त्यांनी गृहमंत्री अमित शहा यांचं कौतुकही केल्याचं म्हस्के यांनी सांगितलं. गृहमंत्री अमित शहा, संरक्षणमंत्री राजनाथ सिंग तसंच इतर प्रमुख मंत्री आणि रालोआतल्या घटक पक्षांचे वरिष्ठ नेते बैठकीला उपस्थित होते. ऑपरेशन सिंदूरनंतर रालोआच्या संसदीय मंडळाची ही पहिलीच बैठक होती. भारतानं